नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय झटपट अशी पोट भरेल अशी छान अशी आपण ही पुरी भाजी बनवणार आहे घरगुती पद्धतीने. तर घर आपण इथं गव्हाचं एक वाटी पीठ घेतलेले आहे. त्यानंतर आपण एक छोटी वाटी म्हणजे चार ते पाच चमचे आपण ह्याला रवा वापरणार आहे की जे जे करून आपली पुरी ती फुगलेली राहील त्यासाठी इथं आपण हा रवा वापरायचा आहे. चवीनुसार आपण इथं मीठ घेतलेलं आहे. आपल्याला लागणार आहे पाणी आणि थोडंसं तेल लागणार आहे, ते मी वरून टाकणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण आता पुऱ्यांचं पीठ आहे ते सगळ्यात आधी मळायला घेऊया. तर मी एका परातीमध्ये पीठ टाकून घेतले, त्यामध्ये रवा टाकून घेतलाय आपण, चवीनुसार मीठ टाकून घेतले. तर आता इथं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही, थोडं थोडं पीठ टाक पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेतले. एकदम पाण्याचा वापर केलेला नाही, कारण आपल्याला पीठ आहे एकदम कडक आणि घट्ट असं मळायचंय. तर इथं बघू शकता घट्ट असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. अगदी दाबून बोट्यात घालावं लागतं इथपर्यंत आपण हे पीठ आहे ते मळून घेतलेले आहे. तर पीठ छान मळून झालेलं आहे. इथं बघू शकता अशा पद्धतीचं आपण पीठ मळून घेतलेले आहे. खूप पातळ आपण पीठ बनवलेलं नाही, असं पीठ आपलं मळून झालेलं आहे छान असं. हातावर त्याला चांगलं अजून आपण मळून घेऊया. आणि त्यानंतर एका वाटीमध्ये ठेवून तीच वाटी इथं परा परातीत ठेवून आपण ह्याला एक दहा पंधरा मिनिटं भिजायला ठेवलेले आहे. तर भाजीची तयारी मी लगेच केली. तीन बटाटे घेतलेत मध्यम आकाराचे आपण, कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो चिरून घेतलाय. त्यानंतर आपल्याला इथं हिंग पावडर, कढीपत्ता आणि एक मिरची कमी तिखट घेतली, हळद छोटा चमचा भरून घेतलाय, धना पावडर छोटा चमचा भरून घेतलाय, छोटा चमचा आपण इथं घरचा मसाला, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर असे आपण छोटे छोटे चमचे भरून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा इथं आपण जिरे, मोहरी, तेल, मीठ सर्व घेतलेलं आहे. कढई तापायला ठेवली होती. कढईमध्ये आपण इथं एक ते दीड पळी तेल टाकून घेतलेले. तेल छान गरम झाले की आपण जिरं टाकून घेतले, त्यात मोहरी टाकून घेतली. जिरे मोहरी चांगली तडतडली की हिंग टाकलेले आहे आपण. त्यानंतर आपण मिरचीचे तीन तुकडे करून टाकलेले आहेत.
मिरची परतले की त्यात लगेच आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. आता कांदा आपल्याला एक मिनिट परतला की लगेच आपण एक छोटा चमचा भरून इथं आलं लसूण पेस्ट टाकून कांदा एक तीन मिनिटं छान असा परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटं कांदा परतलाय बघा आता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आता कांदा परततोय तोपर्यंत आपण जे बटाटे मीडियम साईजचे उकडून घेतलेले आहेत ते आपण इथं चिरून घेऊया. तर अशा पद्धतीने छान अशा पद आपण फोडी करून घेतलेले आहेत. कांदाही छान परतलाय. त्यामध्ये लगेच आपला चिरलेला टोमॅटो टाकून घेतलाय. टोमॅटो पण आपण छान असं इथं कांद्यामध्ये परतून घेऊया. एक पाच मिनिटं कांदा टोमॅटो आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. तर कांदा टोमॅटो आपण इथं पाच मिनिटं परतून घेतलाय. आता त्यामध्ये हळद टाकून घेऊया. धना पावडर टाकली, गरम मसाला टाकला आपण. इथं आपण घरचा मसाला तो टाकलाय. कलर येण्यासाठी इथे लाल मिरची पावडर टाकली. आता सगळे मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला हे दोन मिनिटं कांद्यामध्ये मसाले चांगले आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर दोन मिनिटं झालेत, वरून आपण थोडंसं पाणी टाकले एक छोटे दोन चमचे भरून. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लगेच बटाटा टाकून दिलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास आपण पाणी टाकले. तर बटाटा मसाल्यामध्ये छान असा परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून भाजी चांगली अशी एक जीव करून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर टाकूया आपण. तर कोथिंबीर टाकून ह्याला पुन्हा एकदा आपण चांगली हलवून घेऊया. नंतर इथे मी अर्धा बटाटा ठेवलाय बघा. तो अर्धा बटाटा आपल्याला छान असा हाताने कुस्करून भाजीमध्ये टाकायचा आहे की जे जे करून आपल्या भाजीला थोडा दाटसरपणा येईल आणि भाजीची टेस्ट पण वाढेल. तर इथं बघू शकता अगदी कुठलंही वाटण आपण न वापरल्यामुळे आपण हा बटाटा वरून टाकलेला आहे. आता ह्याला अर्ध झाकण टाकून आपण एक पाच मिनिटं उकळून घेऊया. तर पाच मिनिटं झालेत बघा, भाजी आपली छान उकळली आहे. जवळजवळ आपली भाजी आता इथं झालेली आहे. ही भाजी व्हायला वेळ लागत नाही कारण बटाटा आपला उकडलेला आहे. एक दोन उकळ्यांमध्ये छान भाजीला तर्री येते. तर तोपर्यंत आता पुन्हा एकदा झाकण टाकून भाजी ठेवली. आता पीठ मळलेलं बघते मी, तर पीठ पण छान आपलं भिजलं इथं. पिठाला पुन्हा एकदा कोरडं पीठ टाकून छान असं मळून घेऊया आपण. तर पुन्हा आपण त्याला जरा घट्टसरपणा दिलाय. आणि आता पुऱ्यांसाठी गोळे काढून घेऊ. तर पेढ्याच्या आकाराचे गोळे आपण छान इथं काढून घेऊया.
तर तुम्ही इथं पेढ्याच्या आकाराचे असे गोळे काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही गोळे मस्त आपले झालेले आहेत. एका वेगळ्या ताटामध्ये हे गोळे काढून घेते. आता एक गोळा आपण पोळपाटावर पुन्हा एकदा मळून घेऊया आणि पुरी लाटायला घेऊया. कढईला मी कोरडं पीठ घेतलेले आहे आणि मध्यम आकाराची, अगदी जाड नाही अगदी पातळ नाही अशी पुरी आपल्याला लाटून घ्यायची. जर पातळ केली तर कडक होईल, जाड केली तर एकदम लूज लूज अशी पचपचीत होईल. त्यामुळे मध्यम साईजची पुरी आपल्याला लाटून घ्यायची. तर इथं बघू शकता अशा साईजची पुरी मी लाटून घेतलेली आहे. तर दुसरी पुरी पण आपण इथं लाटून घेतोय आता. तर अशा पद्धतीच्या मी ह्या सात आठ पुऱ्या बनवून घेते. तर भाजी बघूया आपण इकडं. तर भाजी छान झालेली आहे आता, मस्त तरी सुटली बघा भाजीला आपल्या. बघू शकता तुम्ही घट्टसरपणा पण छान आलेला आहे. एक दहा पंधरा मिनिटं आपण भाजी मस्त पुन्हा एकदा शिजून घेतलेली आहे. पुऱ्यांचा बघा अशा पद्धतीने आपण पुऱ्या केलेल्या आहेत, छान अशा मोठ्या मोठ्या. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता एक एक पुरी आपल्याला इथं तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने एक एक पुरी येते आपण मस्त तळून घेऊ. तर इथं बघू शकता आपली पहिलीच पुरी किती छान अशी फुगलेली आहे. तर दोन्ही साईडने पुरी आपल्याला छान अशी तळून घ्यायची. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे, जास्त मोठा नाही छोटा नाही. अशा पद्धतीने ही पुरी आपण इथं तळून घेतली. तर बघू शकता अजिबात ह्याला जास्त तेल वगैरे काही धरलं जात नाही. तर आपण एका जाळीमध्ये काढून घेऊया. दुसरी पुरी टाकून घेते मी लगेचच. तर दुसरी पुरी आपली छान अशी फुगलेली आहे. मोठ्या आकाराच्या पुऱ्या बनवल्यात आपण. पुरी भाजी म्हणजे जरा मोठ्या आकाराचीच पुरी छान वाटते. तर पुरी बघा एक साईडने मस्त छान कलर आलेला आहे. सावकाश अशा आपल्या ह्या पुऱ्या तळून झाल्या घ्यायच्यात आता आपल्याला. तर ही पण पुरी आता मी काढून घेते. इथं बघू शकता अगदी कमी तेलाचा इथं वापर झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या या तयार झालेल्या आहेत. तर इथं बघू शकता मस्त अशी आपली पुरी तयार झाली. त्यानंतर आपण इथं भाजी बघूया. तर भाजी पण आपली छान तयार झालेली आहे. गॅस मी बंद करून घेतलाय. आता आपण इथं भाजी एका भांड्यात वाढायला घेऊया. तर मी पसरट वाटी घेतली.
तर छान अशी आपली पुरी भाजीची भाजी तयार झाली. सोबत आपल्या पुऱ्या पण सुंदर झालेल्या आहेत. मस्त अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या सोबत ही छान अशी भाजी. तर इथं बघू शकता तुम्ही. तर छान अशी आपली मस्त पुरी भाजी तयार झाली. तर एक पुरी तुम्हाला मी इथं तोडून दाखवते. तर इथं बघू शकता मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली पुरी तयार झाली. अगदी तेल कमी धरलेलं आहे आपल्या पुऱ्यांनी आणि मऊ आणि अगदी ओठाने खाव्यात अशा आपल्या पुऱ्या झाल्यात. सोबत बघा ही भाजी आहे आपली मस्त. ही मी पुरी भाजी आता खायला घेणार आहे छान अशी. तर इथं बघू शकता अगदी हॉटेलच्या सारखी मस्त अशी घरगुती पुरी भाजी मी तयार केली आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी अशी पुरी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.